आता आपण पूरक हालचाल क्रमांक सात पाहतोय. पूर्वस्थिती, दोन्ही हात कमरेवरती, एकला मान सरळ, दोनला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हनुवटी मान आपली जास्तीत जास्त पुढून खाली वाकवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपली हनुवटी जी असेल ती ह्या कंठकूपामध्ये रोवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सावकाश मान खाली. पाठीमागे येणारा जो ताण आहे तो ताण जास्तीत जास्त येईल याप्रमाणे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर सावकाश पुन्हा मान तीनला सरळ. आता विरुद्ध बाजूने करायचं आहे आपल्याला. मान म्हणजे जास्तीत जास्त पाठीमागच्या बाजूला होईल आणि त्याचा ताण जो आहे तो मानेच्या पुढच्या बाजूला येईल. आता सावकाश पुन्हा श्वास घेत मान सरळ करायची आहे. यानंतर आपली जी मान आहे ती आपल्या डाव्या खांद्यावरती जास्तीत जास्त येईल याप्रमाणे करायचं आहे. या ठिकाणी उजव्या बाजूला ताण येईल. सातला मान सरळ करायची आहे. पुन्हा त्यानंतर ही मान श्वास सोडत सावकाश उजव्या बाजूला येईल. या ठिकाणी डाव्या बाजूला येणारा ताण आपण अनुभवायचा आहे. मान सरळ आणि दोन्ही हात आपले सरळ. आता आपण पूरक हालचाल क्रमांक आठ पाहूयात. पूर्वस्थिती, दोन्ही हात कमरेवरती, एकला मान सरळ, दोनला सावकाश श्वास सोडत मान समोरून खाली, तीनला तशीच मान डाव्या खांद्यावरती येईल, चारला पाठीमागे, पाचला उजव्या खांद्यावरती येईल आणि सहाला खालून अशीच मान क्रमांक दोनच्या अवस्थेमध्ये घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा हे आपल्याला हे जे मानेचं रोटेशन आहे ते विरुद्ध बाजूला करायचं आहे. या ठिकाणी सातला पुन्हा मान उजव्या बाजूवरती, सहाला सॉरी आठला पाठीमागे, नऊला डाव्या खांद्यावर, दहाला पुन्हा खालून खालच्या बाजूनं आणि अकराला मान सरळ. ही आवर्तने आपल्याला सुरुवातीला तीन वेळा करायची आहे आणि दोन्ही हात आपले खाली. ही झाली पूर्वस्थिती. पूरक हालचाल क्रमांक नऊ पाहायची आपल्याला. पूर्वस्थिती, दोन्ही हात वरती घ्यायचे, क्रमांक एकची अवस्था. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सोडत कमरेतून खाली वाकायचं आहे. दोन्ही हात सरळ. या ठिकाणी हाताची नमस्कार स्थिती होईल. तीनला श्वास सोडलेलाच, सावकाश कंबर फिरवून घ्यायचे आणि डाव्या बाजूला झुकायचं आहे. चारला श्वास घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मागे जायचं आहे. पाचला कमरेतून फिरवत पुन्हा उजव्या बाजूकडं वळायचं आहे. सहाला श्वास सोडत सोडत समोर क्रमांक दोनची अवस्था. आता हेच आपल्याला रोटेशन विरुद्ध बाजूने करायचं आहे. पाचला श्वास सोडलेला, उजव्या बाजूला श्वास घेत मागे, श्वास सोडत सोडत डाव्या बाजूला, त्यानंतर श्वास सोडत पुन्हा क्रमांक दोनची अवस्था.
पुन्हा आपण श्वास घेत सरळ दोन्ही हात बाजूने खाली आणि पूर्वस्थिती.